कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. Shrimad Bhagwat Mahapuran स्कंद पहिल्यातील अध्याय तेरावा. विदुराच्या उपदेशाप्रमाणे धृतराष्ट्र आणि गांधारीचे वनात जाणे. सूत पुढे म्हणाले, विदुर तीर्थयात्रेत महर्षी मैत्रेय यांच्याकडून आत्मज्ञान प्राप्त करून हस्तिनापुराला परतला. जे जाणण्याची त्याची इच्छा होती ती पूर्ण झाली. विदुराने मैत्रेय ऋषींना जे प्रश्न विचारले होते त्यांची उत्तरे ऐकण्या अगोदरच विदुराची श्रीकृष्णांचे ठिकाणी अनन्य भक्ती असल्यामुळे त्याला त्या उत्तरांची अपेक्षाच उरली नाही. शौनक महोदय, आपला चुलता विदुर आल्याचे पाहून धर्मराज युधिष्ठिर, त्याचे चारही भाऊ धृतराष्ट्र, युयुत्सु, संजय, कृपाचार्य, कुंती, गांधारी, द्रौपदी, सुभद्रा, उत्तरा, कृपी तसेच पांडव परिवारातील अन्य सर्व स्त्री पुरुष आणि आपापल्या पुत्रांसहित अन्य स्त्रिया असे सर्वजण मोठ्या आनंदाने जणू मृत शरीरात प्राण परत आले अशा भावनेने त्यांच्या स्वागतासाठी समोर गेले. योग्य रीतीने आलिंगन, नमस्कार इत्यादीद्वारा सर्वजण त्यांना भेटले आणि विरह दुःखामुळे व्याकुळ झालेल्या सर्वांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. युधिष्ठिराने त्यांना आसनावर बसवून त्यांचा यथोचित सत्कार केला. भोजन व विश्रांती झाल्यावर विदुर समाधानाने आसनावर बसला. तेव्हा युधिष्ठिर विनयपूर्वक सर्वांच्या देखत त्यांना म्हणाले की युधिष्ठिर पुढे म्हणाले की काका, विषप्रयोग, लाक्षागृहात जाळून मारणे यांच्यासारख्या आमच्यावर आलेल्या संकटप्रसंगी आपण मातेसह आम्हाला वाचविले आहे. आपल्या छत्रछायेत वाढलेल्या आमची आप आपणास कधी आठवण येत होती काय? पृथ्वीवर भ्रमण करीत असताना कोणत्या पद्धतीने आपण जीवन निर्वाह चालविलात? पृथ्वीवरील कोणकोणत्या मुख्य तीर्थक्षेत्रांचे आपण दर्शन घेतले? प्रभू, आपल्यासारखे भगवंतांचे भक्त स्वतःच तीर्थरूप असतात. आपल्या हृदयात विराजमान झालेल्या भगवंतांच्या द्वारा आपण तीर्थांनाच महातीर्थाची योग्यता मिळवून देता. आमचे सुहृदय बंधू बांधव यादव, ज्यांचे एकमात्र आराध्य श्रीकृष्ण आहेत, ते आपल्या नगरात सुखरूप आहेत ना? आपण त्यांना समक्ष भेटला नसाल तरी त्यांच्याविषयी ऐकले तरी असेल. युधिष्ठिराने असे विचारल्यानंतर विदुराने तीर्थक्षेत्रे आणि यदुवंश यांच्या संदर्भात जे काही अनुभवले होते ते सविस्तर सांगितले. फक्त यदुवंशाच्या विनाशाबद्दल तो काही बोलला नाही. करुण हृदय असलेला विदुर पांडवांना दुःखावस्थेत पाहू शकत नव्हता, म्हणून त्यांनी ही अप्रिय आणि असह्य घटना पांडवांना सांगितली नाही. नाहीतरी ती घटना आपोआप समजणारच होती. पांडव विदुराची एखाद्या देवासारखी सेवा करीत असत. तो काही दिवस सुखाने हस्तिनापुरात राहिला आणि आपले थोरले बंधू धृतराष्ट्र यांचे कल्याण चिंतित त्याने सर्वांना प्रसन्न केले. विदुर तर साक्षात यमराज होता. मांडव्य ऋषींनी दिलेल्या शापामुळे तो शंभर वर्षासाठी शूद्र जन्मात आला होता. या काळात यमराजाच्या स्थानावर अयर्मा होते व ते पाप्यांना योग्य असा दंड देत होते. राज्य प्राप्त झाल्यावर लोकपालांसारख्या असलेल्या बंधूंसह राजा युधिष्ठिर आपला वंश चालविणाऱ्या परीक्षिताला पाहून श्रेष्ठ राज्यलक्ष्मीमुळे आनंदात राहू लागला. या प्रकारे पांडव गृहस्थाश्रमाच्या व्यापात रमून गेले आणि त्याचबरोबर त्यांच्या लक्षातही आले नाही की आपले आयुष्य संपत आले आहे. पाहता पाहता जी वेळ कोणी टाळू शकत नाही ती आलीच. परंतु काळाची गती जाणून विदुर धृतराष्ट्राला म्हणाला, महाराज, आता काळ तर मोठा कठीण आला आहे, तेव्हा झटपट येथून निघावे. हे राजा, सर्व समर्थ असा काळ आता आपल्या सर्वांच्या डोक्यावर घिरट्या घालू लागला आहे, ज्याला टाळण्याचा कोणतेच कोणताही उपाय नाही. काळाच्या अधीन होऊन जीवाला अत्यंत प्रिय असलेला प्राणही बोलता बोलता निघून जातो, तर मग धन इत्यादी दुसऱ्या वस्तूंची काय कथा? आपले चुलते बंधू, नातेवाईक आणि पुत्र सर्व मारले गेले. आपले वयही झाले आहे, शरीर वृद्धत्वाची शिकार झाले आहे आणि आपण दुसऱ्याच्या आश्रयाला येऊन राहिलात. पहा ना, या प्राण्याची जिवंत राहण्याची इच्छा किती प्रबळ असते ती. म्हणूनच आपण भीमाने दिलेले अन्न खाऊन कुत्र्यासारखे जीवन जगत आहात. ज्यांना आपण अग्नीत जाळून मारण्याचा प्रयत्न केलात, विष प्रयोग करून मारण्याची इच्छा केलीत, भरसभेत ज्यांच्या विवाहित पत्नीला अपमानित केले, ज्यांची भूमी आणि धन हिसकावून घेतले, त्यांच्याच अन्नावर प्राणांचे पोषण करण्यात काय अर्थ आहे? अजूनही तुम्ही जिवंत राहू इच्छिता ही तुमच्या मूर्खपणाची हद्दच म्हणायची. वृद्धापकाळाने गलित गात्र झालेले हे शरीर जुन्या वस्त्राप्रमाणे तुमची इच्छा नसली तरी क्षीण होतच आहे. या शरीराने आता तुमचा कोणताच स्वार्थ साधणार नाही, यात गुंतू नका. ममतेचे बंधन तोडून विरक्त व्हा. जो आपल्या सगळे सोयऱ्यांना न कळत शरीराचा त्याग करतो तोच खरा धीर पुरुष म्हटला जातो. स्वतःच्या समजाने अगर दुसऱ्याने समजविल्याने जो या संसाराला दुःखरूप समजून त्यापासून विरक्त होतो आणि आपले अंतःकरण वश करून घेऊन हृदयात भगवंताला धारण करून संन्यास घेण्यासाठी घराच्या बाहेर पडतो तोच उत्तम मनुष्य होय. यापुढील काळ मनुष्यांचे गुण कमी करणारा असेल, म्हणून आपण आपल्या कुटुंबियांच्या न कळत उत्तराखंडाकडे निघून जा. जेव्हा लहान भाऊ विदुराने अंध राजा धृतराष्ट्राला याप्रमाणे समजाविले तेव्हा बांधवांचे सुदृढ स्नेहपाश तोडून टाकून भावाने दाखविलेल्या मार्गाने तो निघाला. ज्याप्रमाणे वीर पुरुषांना लढाईच्या मैदानात आपल्या शत्रूंनी केलेल्या न्यायोचित प्रहारांनी सुखप्राप्ती होते, त्याप्रमाणे हिमालयाची यात्रा करण्याने संन्यास घेतलेल्यांना होते. अशा हिमालयाच्या यात्रेला आपले पतिदेव निघाले आहेत असे पाहून परमपतिव्रता सुबलनंदिनी गांधारी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ चालू लागली. अजातशत्रू युधिष्ठिराने दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी संध्यावंदन आणि अग्निहोत्र करून ब्राह्मणांना नमस्कार केला. त्यांना तीळ, गाई, भूमी आणि सुवर्णाचे दान दिले. त्यानंतर जेव्हा तो गुरुजनांना वंदन करण्यासाठी म्हणून राजमहालात गेला तेव्हा त्याला तेथे धृतराष्ट्र, विदुर आणि गांधारी दिसले नाहीत. युधिष्ठिराने खिन्न होऊन बसलेल्या संजयाला विचारले, संजया, माझे ते वृद्ध अंध काका धृतराष्ट्र कुठे आहेत? पुत्रशोकाने पीडित झालेली दुःखी काकी गांधारी आणि माझे हितैषी चुलते विदुर कोठे गेले? धृतराष्ट्र तर आपले पुत्र आणि बांधव मारले गेल्याने दुःखी झाले होते. मीच कसा मंदबुद्धी पहा, माझ्याकून काही अपराध घडलेला पाहून माता गांधारीसह त्यांनी गंगेत उडी घेतली नसेल ना?
आमचे वडील पांडू यांचा मृत्यू झाला तेव्हा आम्ही लहान होतो. त्यावेळी या दोन्ही चुलत्यांनी कठीण प्रसंगी आम्हाला वाचविले. ते येथून कोठे निघून गेले बरे? सूत पुढे म्हणाले, आपले स्वामी धृतराष्ट्र दिसत नाहीत हे पाहून त्यांची कृपा आणि स्नेह यामुळे व्याकुळ झालेला संजय विरहाने अत्यंत कष्टी झाला होता. तो दुःखावेगामुळे युधिष्ठिराला काही उत्तर देऊ शकला नाही. त्याने हातांनी अश्रू पुसले, स्वतःला सावरले आणि आपले स्वामी धृतराष्ट्र यांच्या चरणांचे स्मरण करीत तो युधिष्ठिराला म्हणाला, हे कुरुकुलनंदन, आपले दोन्ही चुलते आणि गांधारी यांनी काय विचार केला याची मला मुळीच कल्पना नाही. महाबाहो, त्या महात्म्यांनी तर मला पोरके केले. तेवढ्यात तुंबुरू गंधर्वासह देवर्षी नारद तेथे आले. युधिष्ठिराने आपल्या बंधूंसह उठून त्यांना नमस्कार केला आणि त्यांचा आदर करीत म्हटले, भगवन, माझ्या दोन्ही चुलत्यांचा मला ठाव ठिकाणा लागत नाही. ते दोघे आणि पुत्रशोकाने व्याकुळ झालेली बिचारी माता गांधारी येथे येथून कोठे गेले असतील बरे? भगवन, या अथांग दुःख समुद्रातून नावाड्याप्रमाणे पार करणारे आपणच आहात. तेव्हा देवर्षी भगवान नारद म्हणाले, धर्मराज, तू कोणासाठीही शोक करू नकोस, कारण हे सर्व जग ईश्वराच्या अधीन आहे. हे सगळे लोक आणि लोकपाल ज्यांच्या आज्ञेचे पालन करतात तोच ईश्वर एका प्राण्याची दुसऱ्याशी भेट करून देतो आणि तोच त्यांना विभक्त करतो. ज्याप्रमाणे मोठ्या दाव्याला बांधलेले आणि छोट्या दोरीने नाकात व्यसन घातलेले बैल आपल्या मालकाचे ओझे ओढतात, त्याचप्रमाणे मनुष्यसुद्धा वर्णाश्रमादी अनेक प्रकारच्या नामांनी वेदरूपी दोरीत बांधलेले भगवंतांच्या आज्ञेचे पालन करतात. ज्याप्रमाणे खेळाडू खेळाडूच्या इच्छेप्रमाणे क्रीडा साहित्याची जमवाजमव आणि विल्हेवाट लागते, त्याचप्रमाणे भगवंताच्या इच्छेनेच मनुष्याचे संयोग वियोग होतात. तू लोकांना जीवरूपाने नित्य आणि देहरूपाने अनित्य अथवा शुद्ध ब्रह्मस्वरूपात नित्य अनित्य दोन्ही नाही असे मानले तरी कोणत्याही अवस्थेत मोहजन्य आसक्ती व्यतिरिक्त ते शोक करण्यास योग्य नाहीत. म्हणून धर्मराजा, ते दीन दुःखी चुलते चुलती अशा असहाय्य अवस्थेत माझ्याशिवाय कसे राहू शकतील? हा अज्ञानजन्य मनाचा विमनस्कपणा सोडून दे. हे पंचमहाभूतांनी बनलेले शरीर काल, कर्म आणि गुण यांच्या अधीन आहे. अजगराच्या तोंडात सापडलेल्या मनुष्याप्रमाणे असलेले हे पराधीन शरीर दुसऱ्याचे संरक्षण कसे करू शकेल? बिन हातवाले हे हातवाल्यांचे, बिन पायाचे चार पायांच्या पशूंचे आणि छोटे जीव मोठ्या जीवांचे आहार आहेत. अशा प्रकारे एक जीव दुसऱ्या जीवाच्या जीवनाला कारणीभूत होत असतो. हे राजा, जीवांची ही जी अनेक रूपे आहेत त्यांच्या बाहेर आणि आत एकच स्वयंप्रकाश व सर्वांचा आत्मा भगवान मायेच्या द्वारे अनेक प्रकारांनी प्रकट होत आहे. त्या ईश्वराला पहा. महाराज, सर्व प्राण्यांना जीवनदान देणारे तेच भगवान यावेळी त्या पृथ्वी तलावावर देवांचा द्रोह करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी कालरूपाने अवतीर्ण झाले आहेत. त्यांनी देवतांचे काम पुरे केले आहे. उरलेले काम पुरे करण्यासाठी ते थांबले आहेत. जोपर्यंत ते प्रभू येथे आहेत तोपर्यंत आपण येथे थांबावे. हिमालयाच्या दक्षिण भागात जेथे सप्तर्षींच्या प्रसन्नतेसाठी गंगा मातेने स्वतःला वेगवेगळ्या सात धारात विभागले आहे, ज्याला सप्तस्तोत्र असे म्हणतात, तेथे ऋषींच्या आश्रमात धृतराष्ट्र, पत्नी गांधारी आणि विदुर यांच्याबरोबर गेले आहेत. तेथे ते त्रिकाल स्नान आणि विधीपूर्वक अग्निहोत्र करतात. आता त्यांच्या चित्तात कोणत्याही प्रकारची कामना शिल्लक नाही. ते फक्त पाणी पिऊन शांत चित्ताने तेथे राहत आहेत. आसन सिद्ध करून प्राणांना वश करून घेऊन त्यांनी आपल्या सहाही इंद्रियांना विषयांपासून मागे खेचले आहे. भगवंतांचीच धारणा केल्याने त्यांचे तम, रज आणि सत्वगुणाचे दोष नाहीसे झाले आहेत. त्यांनी अहंकाराला बुद्धीशी जोडून त्याला क्षेत्रज्ञ आत्मामध्ये लीन केले आहे. शिवाय घटाकाश महाकाशात विलीन होते त्याप्रमाणे क्षेत्रज्ञाला सर्वाधिष्ठान असलेल्या ब्रह्माशी एकरूप केले आहे. त्यांनी आपली सर्व इंद्रिय आणि मन ताब्यात आणून सर्व विषयांना बाहेरच्या बाहेर परतविले आहे आणि मायेमुळे होणाऱ्या गुणांच्या परिणामांना सर्वथैव मिटकून टाकले आहे. सर्व कर्माचा संन्यास करून वठलेल्या वृक्षाप्रमाणे राहिलेल्या त्यांच्या मार्गात तू विघ्न आणू नयेस. हे धर्मराजा, आजपासून पाचव्या दिवशी ते आपल्या शरीराचा त्याग करतील आणि ते शरीर जळून भस्म होईल. गार्हपत्य इत्यादी अग्निद्वारा पर्णकुटीसहित आपल्या पतीचा देह जळत असलेला पाहून बाहेर उभी असलेली साध्वी गांधारी सहगमन करण्यासाठी त्या अग्नीत प्रवेश करील. धर्मराजा, ते आश्चर्य पाहून हर्षित पण वियोगामुळे दुःखित झालेला विदूर तेथून तीर्थयात्रेसाठी निघून जाईल. एवढे बोलून देवर्षी नारद तुंबुरू गंधर्वा सह स्वर्गाकडे गेले. युधिष्ठिराने त्यांचा उपदेश ऐकून शोकाचा त्याग केला. अशा प्रकारे श्रोते हो, श्रीमद भागवत महापुराणचा स्कंद पहिल्यातील अध्याय तेरावा इथे समाप्त झाला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.